नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शलवंत आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक बारा जून दोन हजार चोवीस, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी आज कांद्याच्या दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळते. आवक जास्त आहे, त्याचबरोबर ग्राहकांची संख्या या ठिकाणी आपल्याला खरेदी करण्यासाठी कमी झाल्यामुळे या ठिकाणी आपल्याला दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळते. तर या ठिकाणी आज कांद्याचे दर आपल्याला काय पाहायला मिळतात, त्याचबरोबर दरामध्ये या ठिकाणी आपल्याला घसरण झाल्यामुळे या ठिकाणी आपल्याला शेतकऱ्यांमध्ये नाराजी पाहायला मिळते. तर आज कोणत्या कांद्याला काय दर पाहायला मिळते, तर चला तर पाहूयात की आज मार्केटमध्ये कांद्यासाठी काय, कोणत्या कांद्यासाठी काय दर पाहायला मिळते. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. आणि आपण पाहू शकता खराब कांदा बदला माल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तर कांद्याची क्वालिटी पाहू शकता, या ठिकाणी आपल्याला कांदा जो आहे तो चांगल्या क्वालिटीमध्ये, त्याचबरोबर काही कांदा याच्यामध्ये आपल्याला खराब पाहायला मिळतोय. तर या कांद्यासाठी आज पंधरा ते वीस रुपये किलोच्या दरम्यान या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपल्याला पाहू शकता मीडियम साईजमध्ये कांदा पाहायला मिळतो. तर या कांद्यासाठी साधारणतः पंचवीस रुपये ते जास्तीत जास्त अठ्ठावीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर दर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला थोडेसे उतरलेले पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवक ही या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर दर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला थोडेसे कमी झालेले पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर क्वालिटी आपण पाहू शकता, या ठिकाणी मोठ्या साईजमध्ये आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये कांदा पाहायला मिळते. तर या कांद्यासाठी आज कमीत कमी अठ्ठावीस रुपये किलो ते जास्तीत जास्त तीस रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर दर जे आहे ते या ठिकाणी आज कमी झालेले पाहायला मिळतात. या ठिकाणी आवक या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणावरती आवक आहे, परंतु या ठिकाणी आपल्याला ग्राहकांची संख्या कमी झाल्यामुळे या ठिकाणी आपल्याला दर जे आहेत या ठिकाणी आपल्याला पाच रुपयांनी कमी झालेले पाहायला मिळतात.